येणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे या लोकसभेतून निवडणूक लढणार आहेत. निवडणूक लढणार आहेत म्हणजे ते जिंकण्यासाठीच निवडणूक लढणार आहेत आणि त्या अनुषंगानं मान खटावमधील सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि सर्वांनीच पूर्ण ताकद लावून गावागावामध्ये बैठका घेऊन घोंगडी बैठकीच्या माध्यमातून एक वातावरण निर्मितीचं काम केलेलं आहे. आम्ही सर्वजण पोलिंग बूथ बांधणी असेल ते पूर्णपणे कंप्लीट केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा सर्व व्यापारी वर्ग असतील, सर्वांची इच्छा आहे की आदरणीय जानकर साहेबांसारखा माणूस या लोकसभेमधून खासदार म्हणून गेलेला पाहिजे. कारण आज आपण पाहतोय या राज्यामध्ये राजकारणाचं बाजारीकरण एकीकडल्या साईडला चाललेलं आपल्याला दिसतंय, मात्र निष्ठा घेऊन एक राजकारणामध्ये आदर्श निर्माण करण्याचं काम जानकर साहेबांच्या माध्यमातून केलं जातंय. आणि ईडी सीडी या असल्या सीबीआय असल्या घोटाळ्याला कुठल्याही पद्धतीचं खत पाणी न घालणारा नेता, न भ्रष्टाचार करणारा नेता, चारित्र्यवान नेता म्हणून आदरणीय जानकर साहेबांची ओळख या भागामध्ये आहे. आदरणीय जानकर साहेबांचा हा घरचा मतदारसंघ आहे, त्यामुळं पूर्ण ताकदीनं माढा लोकसभा मतदारसंघामधून जानकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे मतदार उभा राहणार आहेत. येणाऱ्या सतरा तारखेला एक माढा विजय निर्धार मेळाव्याचं आयोजन त्या निमित्तानं फलटण येथे केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी जात असताना आपल्या माण तालुक्यामध्ये असणारे शिंगणापूरचं देवस्थान, महादेवाचं दर्शन, महादेवाला अभिषेक घालून महादेवाचं दर्शन घेऊन आदरणीय जानकर साहेब हे या कार्यक्रमस्थळी फलटणमध्ये जाणार आहेत आणि त्यांच्याबरोबर या माण तालुक्यामधून शेकडो हजारो गाड्यांची रॅली जानकर साहेबांच्या पाठीमागे जाणार आहे. आणि त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं पूर्ण शक्ती लावून आम्ही कार्यक्रम यशस्वी करणार आहे. आणि त्या ठिकाणाहूनच माढ्याचा विजय निर्धार मेळावा आणि माढा विजय होणार आहे याची अभिप्रती आम्ही या लोकसभा मतदारसंघाला देणार आहे. धन्यवाद.
राष्ट्रीय समाज पक्षाचे जननायक महादेवजी जानकर हे माढा मतदारसंघातून लढवणार आहेत, खासदारकी लढवणार आहेत आणि त्यांच्यासाठी सर्व माढा मतदारसंघातले सहा मतदारसंघ जे आहेत त्या प्रत्येक मतदारसंघातल्या जवळजवळ एकूण पाच हजार गाड्या येणार आहेत. आणि शिंगणापूरला अभिषेक घालून प्रचाराचा नारळ फोडून तशीच रॅली फलटणला जाऊन फलटणमध्ये माढाच्या खासदारकीचा विजयी मेळावा साजरा करायचा आहे. तरी आपल्या सर्व लोकांनी आपल्याला एक भावी पंतप्रधान निवडून द्यायचा आहे या हिशोबाने सगळ्या माढा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी एक नीप म्हणजे मी कुठलेही म्हणजे कलंक नसणारा, मोदीच्या बरोबर टक्कर देणारा भावी पंतप्रधानच आपल्याला निवडून द्यायचं आहे. यासाठी सगळ्या माढातल्या लोकांनी याचा विचार करून कुठल्याही कोणाच्या आमिषाला बळी न पडता महादेव जानकर यांना निवडून आणायचा निर्धार व्यक्त केलेला आहे.
मोठ्या संख्येने
मोठ्या संख्येने जवळजवळ चार साडेचार लाख मताच्या फरकानं ते निवडून येणार आहेत. हे अगदी एक हजार एक टक्के सगळ्या मतदारांनी निश्चय केलेला आहे. या लबाडांनाच्या ह्याला खोटे इव्हेंट करणाऱ्याच्या याला जनता कंटाळलेली आहे आणि त्यामुळं लोकांनी ठरवलंय हे खोटे इव्हेंट करणारे एकदा घरी बसवायचे, घरी बसून कुठं काय इव्हेंट करायचे ते करा. ते
अ, वकील साहेब, तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न राहिला. अ, तुमचं तर अ, हे, म्हणजे अ, प्रचाराची तिथून सुरुवात होणार आहे नारळ पडून, परंतु आमच्या बघणाऱ्यांना ठिकाण सांगा सभेचं.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या सतरा तारखेला जो फलटणमध्ये कोळकी येथे अनंत मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी बरोबर ठीक एक वाजता त्या ठिकाणी भरगच्च संख्येनं लोक उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं जे ठिकाण आम्ही सांगितले त्या ठिकाणी अक्षरशः लोक बसणार नाहीत एवढ्या मोठ्या ताकदीनं सर्व लोकांनी, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, वंचित, शोषित, पीडित सर्व लोकांनी या ठिकाणी आदरणीय जानकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देण्यासाठी, राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी आपण सर्वांना मी जाहीर आव्हान करतो.
फलटणचं.
या चॅनलच्या माध्यमातून आपण हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि जानकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे आपण उभा आहात याची प्रचिती द्यावी. धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब.